कार मंडळी, आम्ही निघालो मस्तपैकी शेगावला. ट्रेन पकडली आणि शेगावला निघालो. शेगावला निघाल्यानंतर मस्तपैकी भाऊंनी आम्हाला जागाची सोय करून दिली. कुठं बसायचं भाऊंनी, कुठं बसायचं तर काय, लगेच त्यांनी सेटिंग करून दिले. भाऊ इथं बसा, इथं बसा, इथं बसा. अरे आपली तर सेटिंग झाली होती. मग काय निघालो. चला आता आपला डब्बाचा डब्बा फिरायचा लांबली ट्रेन. बघतोय ट्रेन आयला कशी आहे काय बघावं रे. अरे नेमकं कळलं चादरच विसरलोय मी. अरे भाऊंनी मस्तपैकी मला चादर दिली, त्यांचा धन्यवाद. या गारठ्यापासून भाऊंनी मला वाचवलंय, बास मला एवढंच पाहिजे होतं. आराम केला, म्हणलं मोबाईलमध्ये जरा बघावं डोकवावं. आणि मग काय मस्तपैकी सकाळ झाली. सकाळ झाली म्हणलं काय आहे सूर्य, हा एक नंबर वातावरण असं सुंदर झालं होतं ना, खरंच डोळ्यामध्ये फक्त पाहतच राहावं. अरे शेगावला पोचलो. शेगावला पोचल्यानंतर ना मग काय आम्हाला असलं भारी वाटलं. ही काय आमची ट्रेन, म्हणलं चला ती गेली तिच्या गावाला. शेगावला शेगावला आलोय ना आपण. मग काय अरे कचोरी, कचोरी तर खालीच पाहिजे ना, कचोरी शिवाय काय मजा आहे का. मग काय अठरा जण होतो आम्ही, अठरा जण दोन दोन कचोऱ्या खाल्ल्या. तिथनं रिक्षा केली, तीन रिक्षा होत्या आमच्याकडे. तिन्ही रिक्षा केल्यानंतर आम्ही मंदिराकडे निघालो. मस्तपैकी फ्रेश झालो, सगळ्यांनी कपडे वगैरे चेंज केले आणि आम्ही मंदिराकडे निघालो. भाऊला म्हणलं भाऊ माझे बी व्हिडिओ घे रे जरा, मला पण येऊ दे बाबा, मी पण आलो तुमच्यासोबत. मग काय निघालो मग मंदिराकडं. मला पहिलं वाटलं अरे गर्दी नाही वाटतं, पण पुढे पुढे जसं जातोय तसं तर आहे का आमचे भाऊ लगे चला एकानी एकानी आम्ही तुमचे व्हिडिओ काढतो. अरे बघतो तर काय पुढं अजून गर्दी वाढायला लागली. अशी अतिशय सु- सुंदर असं त्यांनी नियोजन केलं होतं. हे काय शेगावचं मंदिर, आम्हाला आतमध्ये व्हिडिओ नाही काढता आली. नंतर ना आम्ही त्या बॅगा ठेवल्या होत्या, बॅग घेतली आणि बाहेरच्या दिशेने निघालो. भाऊ अरे भाऊ अरे माझा तरी एक तरी फोटो काढ की राव. मग काय पुढे थोडंसं निघालो, असे दिवे लावलेले होते, दिवे बघितले, अतिशय सुंदर, खूप सुंदर वाटलं. आणि मग काय महाप्रसाद आले. म्हणलं आता आपण जेवण न्या, जेवणाची सोय झाली, आपण जेवायला जायचं. जेवायला गेलो, हे लाईन लागलेले, लगेच सगळ्यांनी नंबर एक दोन तीन चार दहा बारा अठरा सगळे जण एकत्रित मस्त पिठलं भाकरी वरण भात खाल्ला. आ- एक नंबर वाटलं, जरा पोटाला आराम मिळाला. मग आम्ही निघालो. हे भाऊ नेहमीच तिथले सेवक जे कर आहेत ते सगळे देऊळ एक अतिशय उत्तमपणे झाडतात आणि क्लिअर ठेवतात. आणि काय इथं तिथे सगळीकडे बाजाराची सोय केली होती. आता आम्ही निघालो आनंदवनात, सगळे लाईनीत वाटा बघतात बघा. चला बसमध्ये बसा, निघालो आनंदवनात. अरे विठ्ठल रुक्माईची मंदिर मूर्ती भेटली. मग काय तिच्या पाया पडतं पडलंच पाहिजे. पाया पडलो आणि पुढे निघालो. शिवमंदिर मंदिर होतं. मग काय तिथेही पाया पडलो. आतमध्ये व्हिडिओ अलाउड नव्हते, पण अतिशय देखणं हे मंदिर. म्हणलं चला ह्याची व्हिडिओ काढूयात. पुढे गेल्यानंतरच तलाव, आहा एक नंबर वातावरण. सकाळचं दहा अकराचं वातावरण म्हणजे एकदम मनाला शांत तृप्त करणारे. आणि सगळे देवदेवतांचे संतांचे दर्शन घेतलं. मग काय हे दाबदाबा धाबा बाबा बाबा पडतोय. म्हणला हा एक नंबर नादच नाही. ही आमच्या राहायची सोय अतिशय उत्तम सोय ही शेगावला होते आणि स्वच्छ परिसर अतिशय, त्यामुळे खूप सुंदर वाटतं. अरे हे काय रे एवढा मोठा म्हणलं बघावं जरा हे काय कसं केलं काय नाही. मग काय संध्याकाळची वेळ झाली, म्हणलं चला आता मंदिराकडे चला जरा बसूयात. आमची सगळी गँग इथं बसलेली. मग काय आता जेवणचा झालं पाहिजे, संध्याकाळ झाली म्हणल्यावर. मग काय आम्ही सगळ्यांनी जेवण केलं, ट्रेनमध्ये बसलो. ट्रेनमध्ये बसलो, सकाळ झालेली होती, तर सगळेजण सकाळी सकाळी मस्त झोपलेले होते आणि आम्ही संध्याकाळी ट्रेनमध्ये झोप बसल्यामुळं काय आमची झोप झालेली होती. मग काय फ्रेश झालो होतो आम्ही. चला सगळ्यांना हाय हॅलो हाय हॅलो चाललंय चाललंय. कॅमेरा म्हणलं सगळेजण उत्सुकच, काय विषयच येत नाही. मग काय ही आमची मजा मस्ती मस्करी फुल एन्जॉय फुल धुराळा पक्की मजा केली आम्ही इथं. आणि मग काय आम्ही निघालो पुण्याच्या दिशेलाच होतो तसंही. आणि मग आम्ही पुणे जंक्शन आपल्या पुण्यात आपण पोचलो आणि ही मेट्रो आणि पुन्हा कोथरूडमध्ये घरी.